नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी ओल्या वरण्याची आमटी करून दाखवणार आहे, जी सर्वांना आता सीझनच आहे, पावसाळ्यापासून वरणा बाजारात यायला चालू होतो आणि सर्वांची आवडती ही आमटी आहे. आपण दूध भात आमटी वरण्याची ही खूप छान आवडीने सगळे खातात. चपातीसोबत सुद्धा भाकरीसोबत सुद्धा छान वाटते. आणि आज ह्या अशा शेंगा असतात ह्या बाजारात मिळतात आणि आपण हे दाणे काढून घेतलेले आहेत. मी सर्व पावशेर वरणा हा सोलून घेतलेले आहेत हे दाणे आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मी त्याच्यासाठी एक कांदा घेतलेला आहे मोठा, बारीक बारीक असं फोडणीसाठी चिरून घ्यायचं आहे, बारीक चिरायचं आहे. आणि पॅनमध्ये हे 2 ते 2.5 पळी होईल एवढं तेल घेतले आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये तेलामध्ये आता हा कांदा सर्व फ्राय करण्यासाठी टाकलेला आहे. कांदा जास्त फ्राय करायचा नाही करपेपर्यंत, लो फ्लेमवरती असं बारीक गॅसवर मी असं मऊ होईल असा कांदा हा फ्राय करून घेणार आहे. वरण्याची आमटी खूप छान स्वादिष्ट बनते आणि जरूर खावी सीझनला. आमच्या घरी नेहमी बनवतात हे. आता इथं मी लाल तिखट घातलेलं आहे, 2 चमचे होईल एवढं लाल तिखट मिसळलेली चटणी, कांदा लसूण चटणी घरातली आमची कोल्हापुरी, ती मी घातलेली आहे. आणि इथं आलं लसूण आणि थोडीशी एक मिरची हिरवी, ओल्या खोबऱ्याचा छोटासा तुकडा आणि कोथिंबीर ही असं बारीक छान ठेचून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायचे. ठेचून घातलेला एक छानपैकी स्वाद येतो या आमटीला. पारंपरिक पद्धतीने असंच खलबत्त्यामध्ये असं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर ठेचून घातलं जातं. आणि याच्यामध्ये मी पाणी घातलेले, एक साधारण 3-4 वाटी होईल एवढी आमटीसाठी मी पाणी घातलेलं आहे. आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये जो वरणा होता हे आदन ठेवलेलं आहे पाणी घालून, आणि चांगली उकळी आल्यानंतरच हे आपल्याला दाणे असे घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. आणि हे साधारण 20 ते 25 मिनिटं लागणार आहेत. कवळेच दाणे होते वरण्याचे, त्यामुळं ह्याला जास्त वेळ लागणार नाही शिजायला. एकदम छानपैकी शिजून ही आमटी तयार होते. आणि त्याच्यासाठी आता थोडीशी दाटपणा येण्यासाठी मी 1 चमचा होईल एवढं बेसन घेतलेलं आहे याच्यामध्ये घालायला आणि पाण्यात मिक्स केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये घालून घेते. ह्याच्यामुळे थोडंसं दाटपणा येतो आमटीला. आपण बेसनच्या ऐवजी आपण एक वांगं चिरून जरी घातलं तरी छान ही आमटी होते.
आमच्यात ही वरण्याची प्लेन अशी आमटी लागते, त्यामुळे मी इथं पीठ लावून केलेली आहे वरण्याची आमटी. खोबरं, आलं, लसूण ही खूप छान अशी टेस्ट येते ह्या वरण्याच्या आमटीला. आणि नक्की तुम्ही ही ट्राय करा रेसिपी आणि खूप मस्त अशी टेस्टी बनते. या पद्धतीने तुम्ही केलात पारंपरिक पद्धतीने. आणि वरणाची आमटी 20 ते 25 मिनिटात चांगली शिजून तयार आहे. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, अशी गार्निश करून घ्यायची. कोथिंबीरमुळे पण एक चांगलं फ्लेवर येतं. आणि हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.